केंद्रीय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी अभिनेता गोविंदा यांची भेट घेऊन केली प्रकृतीची चौकशी. मुंबई, दिनांक सात दहा दोन हजार चोवीस रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री, भारत सरकार माननीय रामदा नामदार रामदासजी आठवले साहेब यांनी आज बॉलिवूडचे सुप्रसिद्ध अभिनेता गोविंदा यांची जुहू येथील त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. गोविंदा यांना त्यांच्या पिस्तूलमधून मिसफायर होऊन पायाला गोळी लागली होती. त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज दिल्यावर ते आता घरी विश्राम करीत आहेत. त्यांच्या प्रकृतीची नामदार रामदास आठवले यांनी भेट घेऊन चौकशी केली. नामदार रामदास आठवले यांच्याशी आपले जिव्हाळ्याचे संबंध असून त्यांचा आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी असून आज माझी भेट घेतल्याबद्दल मी समाधानी आहे, असे सुपरस्टार गोविंदा यांनी यावेळी सांगितले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ आठवले गटाचे हेमंत रणपिसे, राजेश गाडे, सुनील पवार, प्रवीण मोरे आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. जनतेचा आवाज चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी धम्मदीप भदडे, काडाळकर.